नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
हिंगणघाट तालुका होमगार्ड पथकाच्या वतीने चर्चासत्राचे आयोजन. येणाऱ्या सणोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हिंगणघाट तालुका होमगार्ड पथकाचे समादेशक अधिकारी माननीय कैलास रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज एक महत्त्वपूर्ण चर्चासत्र पार पडले. हे चर्चासत्र हिंगणघाट पथक कार्यालयात घेण्यात आले असून यात हिंगणघाट, समुद्रपूर, गिरड, वडनेर, अलीपूर या सर्व केंद्रातील अधिकारी, अनियुक्त अधिकारी, पोलीस स्टेशन इन्चार्ज तसेच त्यांचे सहाय्यक उपस्थित होते. चर्चासत्रामध्ये आगामी उत्सव काळातील बंदोबस्त व्यवस्था, परेडमध्ये होणारी उपस्थितीची कमतरता तसेच पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या विविध अडचणी यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष कामकाजातील अनुभव मांडले तर त्यावर उपाययोजना व कार्यपद्धती याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी माननीय कैलास रोकडे साहेब यांनी होमगार्ड जवानांचे मनोबल वाढवले तसेच प्रत्येकाला जबाबदारीने व शिस्तबद्ध पद्धतीने कार्य करण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था राखणे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असून होमगार्ड पथकाची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कार्यक्रमात अधिकारी व जवान मोठ्या संख्येने उपस्थित होते. HT news India, मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.